पावसाळा म्हटलं की आपण घरोघरी छानपैकी पकोडे भजे हे नेहमीच बनवतो. तर आज मी मस्तपैकी फक्त आणि फक्त एक वाटी मूगडाळीपासून इतके छान क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे मूगडाळीचे भजे बनवले आहेत. खूप सोपे आहेत बनवायला, इतके सोपे आहेत की झटकेपट तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता मस्त झालेले आहे. तर चला बघूया आपण याला लागणारे साहित्य, बनवायची कृती. तर मस्त झालेले आहेत मूगडाळीचे भजे. तर त्यासाठी इकडे बघू शकता मी इकडे एक मोठी वाटी मूग डाळ भिजत ठेवली होती, 2-3 तास भिजत ठेवली. हवं तर तुम्ही रात्रीसुद्धा भिजत ठेवू शकता, पण मी 2-3 तास ह्याला भिजत ठेवले. आता हे पाणी सगळं काढून घेते आणि स्वच्छ पाण्याने मग धुवून घ्यायचं. हे बघू शकता मस्त असं स्वच्छ पाण्याने मी मूग डाळ धुवून काढलेली आहे. हे बघा, थोडीशी कच्ची डाळ आपण काढून घ्यायची, आपल्याला ह्याचा नंतर वापर करायचा आहे. आता ही जी डाळ आहे ना, आपण जी पाणी याचं काढले ना, ह्याला अजून थोडा वेळ अशा जाळीवर टाकून घ्यायचं. कारण काय होतं, मूग डाळीचे दोन प्रकारचे भजे होतात, एकदम सॉफ्ट नरमसुद्धा असतात आणि कुरकुरीतसुद्धा असतात. तर आज मी जे बनवते ना ते कुरकुरीत भजे बनवते, अगदी कडक कडक असे मस्त. तर त्यासाठी ना मूग डाळीचे जे पाण्याचं प्रमाण असतो ना ते सगळा सुकला पाहिजे, म्हणजे निथळला पाहिजे, अगदी ड्राय ड्राय झाली पाहिजे. हवं तर सुती कपड्यावर सुद्धा ह्याला पसरून थोडंसं सुक्कं सुक्कं करून घ्या. पाणी अजिबात ह्याच्यामध्ये राहिलं नाही पाहिजे. डाळ सुकून झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पाण्याचा थेंबसुद्धा न टाकता आपण ही डाळ जी आहे ना ती टाकून घ्यायची आहे. हे बघा, सगळी डाळ मी याच्यामध्ये टाकून घेतली, मस्त झालेली आहे, अगदी सुकी दिसत आहे, जराही पाण्याचा थेंब लागत नाही, बघू शकता चमच्याला. तर आता आपण याच्यामध्ये दोन अद्रकचे तुकडे टाकायचे कट करून. इकडे लसणाचा वगैरे वापर काही करायचा नाही, पण जर तुम्हाला आवडत असेल तर 2-4 पाकळ्या लसणाच्या टाकू शकता चवीसाठी. तर 2-3 अद्रकचे तुकडे टाकून घेते याच्यामध्ये आणि तिखटपणा येण्यासाठी 2-3 हिरव्या मिरच्या. आता मी हे टाकून घेतले, झाकण लावायचं आणि याचं जाडसर वाटण करायचे. पेस्ट अजिबात बनवायची नाही, असं घट्ट वगैरे बनवायचं नाही, जाडसर बनवायचं. हे बघू शकता असं जाडसर बनवायचं, थोडंसं असं दाणे दाणे लागले पाहिजेत. हे सगळं एका बाउलमध्ये मी काढून घेते. हे सगळं आता मी काढून घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. थोडासा मिरचीचा तुकडा <laughs> राहून गेलाय तर जरा टाकून देते एका साईडला. आता आपण याच्यामध्ये काही साहित्य टाकायचे आहेत.
तर सर्वप्रथम मी याच्यामध्ये धना पावडर टाकून घेते. त्यानंतर अर्धा चमचा हळद, जास्त पडण्यात आली काही हरकत नाही, पण अर्धा चमच्याचा अंदाज आहे हळदीचा. त्यानंतर गरम मसाला एक छोटा चमचा टाकायचा आणि ही जी आपण डाळ कच्ची काढून घेतली ना ती टाकायची. मूग डाळ, चणा डाळ वडा म्हणा किंवा असं मूग डाळीचे भजी असतात ना, ह्याच्यामध्ये अशी साईडला आणि वरून अशी मूग डाळ टाकून घ्यायची. छान कोटीन येते आणि मस्त वाटतं दिसायला, खाता वेळेस पण भारी वाटतं. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, ह्या स्टेजवर टाकून घ्यायचं. त्यानंतर मी एक चमचा इथं तांदळाचं पीठ टाकते. तांदळाचं पीठ आणि इतका छान क्रिस्पीपणा येतो ना, भरपूर वेळापर्यंत भजे क्रिस्पी राहतात. बारीक कोथिंबीर टाकली, हवं तर तुम्ही इथे एक छोटा कांदा बारीक चिरूनसुद्धा वापरू शकता, ऑप्शन आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तांदळाच्या पिठामुळं काय होतं, भज्याला खूप वेळापर्यंत क्रिस्पीपणा राहतो, म्हणजे असं नरम पडत नाहीत भजे. कुठल्याही भज्यामध्ये ना तांदळाचं पीठ नक्की वापरा, फक्त एक चमचा वापरला तरी पुरेसा आहे. आता हा बॅटर बघू शकता तुम्ही किती घट आहे, म्हणजे अजिबात ह्याच्यामध्ये ओलसरपणा नाही. जर तुम्हाला हे भजे ना असे कुरकुरीत हवे असतील ना तर डाळीचं सगळं पाणी निथळून घ्यायचं, सुक्की करून घ्यायची. आणि आता हे मिक्स झालेलं आहे सगळं बॅटर व्यवस्थितपणे. ह्याला थोडा वेळ ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपलं कढाईमधलं तेल तापून होत आहे. हे बघा मस्त बॅटर तयार झाला आहे भज्याचा. साईडला ठेवून देते एक 5 मिनटं. आणि कढाईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं स्लो गॅसवर, तर चांगलं तापलेलं आहे. आणि गॅस स्लो ठेवायचं, छोटे छोटेसे असे भजे पाडायचे, अजिबात गोल शेप नाही द्यायचा, पण जर आवडत असेल गोल शेप तर ते सुद्धा देऊ शकता, पण मी असे टाकून घेते. मस्त वाटतात मग खाता वेळेस असे भजे. जसे येतील तसे आबडधोबड टाकून घ्यायचे, छोटे छोटेसे, जास्त काही मोठे बनवायचे नाहीत, कारण छोटे खायला पण मस्त वाटतात. मग गरम तेलामध्ये मंद आचेवर टाकून घ्यायचं आणि थोडा वेळ द्यायचा. छोटे असल्यामुळं भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्ही याला फ्राय करू शकता. हे बघा हलक्या हाताने आणि जरा जपून करायचं, कारण तेल असतं गरम. आता मी इथे टाकून घेतले आहेत सर्व भजे, म्हणजे उरला बॅटर, पण पहिल्या बॅचमध्ये आपले एवढे भजे मी टाकून घेतलेले आहेत. आता याला थोडा वेळ द्यायचा, लगेच पलटी करायचं नाही, नाहीतर काय होतं चिपकलेला असतो बॅटर, जोपर्यंत खालची साईड जोपर्यंत कडक होत नाही ना तोपर्यंत पलटी करायचं नाही. चमच्याच्या साहाय्याने पहिलं चेक करायचं की खालची साईड आपली भाजली का नाही, सुटती का नाही. हे बघू शकता भजे असे सुटले जात आहेत.
हे बघा, मोठा चमचा नाही वापरायचा, सुरुवातीला छोट्याच चमच्याने चेक करायचं असं, म्हणजे कसं आपल्याला सोपं जातं असं पलटी करायला. तर बघू शकता कुठं जॉईंट झाला ना भजा तो सुद्धा आपल्याला कट करता येतो. हे बघा, आता जॉईंट झाला ना याला मी सोडू शकते असं. असं हलक्या हाताने सगळी प्रोसेस करायची आणि मंद गॅसवर याला फ्राय होऊन द्यायचं. छान रेड ब्राऊन गोल्डन असा रंग येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत मस्त फ्राय करा. मंद गॅसच ठेवायचा, अजिबात हाय फ्लेम ठेवू नका, कारण काय होतं हाय फ्लेमवर ना वरच्यावर रंग चढतो, भाजूनसुद्धा निघतात, पण आतला जो कच्चापणा आहे ना तो तसाच राहून जाईल. मग आतमध्ये ना खाता वेळेस तुम्हाला अगदी कच्चा कच्चा वाटेल. त्यामुळं ना मंद आचेवरच ह्याला थोडा वेळ लागला तरी हरकत नाही, पण छानपैकी मंद आचेवरच फ्राय करा. आता बघू शकता मंद आचेवर किती छान असे हे फ्राय होतात, आतपर्यंत भाजले जातात हे असं वेळ दिल्यामुळं. तर सुंदर असे हे आपले मूग डाळीचे चवदार खमंग भजे तयार होत आहेत. एक वाटीच्या डाळीपासून मस्त झालेले आहेत आपले हे भजे. हे असं अलटीपलटी करून घ्यायचं आणि बघू शकता आता मी हे काढून घेते, कारण मग जास्त कडक नाही करायचे, नाही तर काय होईल खाता वेळेस तुटले पण नाही जाणार, होऊन जातात असे कधी कधी कडक. त्यामुळं नॉर्मल असे कडक झाले की काढून घ्यायचं. आणि याच्यामध्ये तांदळाचं पीठ असल्यामुळं याच्यामधला कडकपणा तर तसाही राहणारच आहे. हे बघू शकता किती मस्त झालेत बघा आपले हे मूग डाळीचे भजे, सुंदर असा रंग आलेला आहे आणि तेल सगळं सोकून घेतलेलं आहे, अजिबात तेलकट दिसत नाही, बघू शकता तुम्ही. आता मी एक काढून घेते एका प्लेटमध्ये आणि दुसरा बॅचसुद्धा टाकून घेऊया. आता परत एकदा सेम प्रोसेसने मी भजे टाकून घेते याच्यामध्ये. हे इतके सारे पुन्हा एकदा सेट झाले तेलामध्ये, ह्यालासुद्धा कडक होईपर्यंत मंद आचेवर फ्राय करायचं. 2-3 हिरव्या मिरच्या याच्यामध्येच फ्राय करून घेतले आपल्याला भज्यासोबत खायला. हे बघा मंद आचेवर मिरच्यासुद्धा फ्राय होऊन जातात. मग ह्या मिरच्या लगेच काढून घ्यायच्या, ते काय जास्त वेळ नाही ठेवायच्या, पण कसं आहे गरम तेलामध्ये फ्राय होऊन जातात. हे साईडला जरा काढून घेते. आता ह्यालासुद्धा फ्राय करून घ्यायचं. आणि आता मी मिरची काढून घेणार आहे. हे बघा मिरच्या काढून घेतल्यात कारण त्या फ्राय झालेल्या आहेत. आणि हे आपले भजे बघू शकता तुम्ही किती छान सुंदर असे तयार झालेत, कडकपणा तुम्ही याचा बघू शकता. आता हे सुद्धा मी काढून घेते एका प्लेटमध्ये. तर हे बघा किती मस्त असे आपले हे कुरकुरीत क्रिस्पी भजे तयार झालेले आहेत मूग डाळीचे. इतके छान लागतात, टेस्टी लागतात. इतर भज्यापेक्षा ना हे मूग डाळीचे भजे ना मला खूप आवडतात. तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा घरच्या घरी. खूप कमी साहित्य तुम्ही बघितलं आपण काही याच्यामध्ये जास्त असं साहित्य वापरलं नाही, झटकीपट होणारे हे मूग डाळीचे चवदार भजे नक्की ट्राय करा. पावसाचे दिवस चालू आहेत, गरमागरम चहासोबत याचा आनंद घ्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे भजेसुद्धा तुम्ही बघू शकतात माझ्या चॅनलवर. तर लवकरच मी तुम्हाला कांदा भजेसुद्धा दाखवणार आहे. तर चॅनलला लगेच सबस्क्राईबर करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर मस्त झाले क्रिस्पी, इतकं मस्त कडक वाटतात आहेत ना, तुम्हाला मी तोडून दाखवते. याचा कडकपणा तुम्ही बघू शकता. हे बघा, आता मी तोडून दाखवते. हे बघा, आतून किती छान नरम सॉफ्ट आपला बॅटर शिजला आहे आणि वरून ह्याचा जो कडकपणा दिसत आहे इतका भारी लागतोय. हे बघा, मस्त वाटते. आतून छानपैकी नरम सॉफ्ट बॅटर शिजला गेला आहे, भाजला गेला आहे आणि वरून ह्याचा कडकपणा खाता वेळेस एक वेगळीच मजा येते आणि चवदार खूप असतात मूग डाळीचे भजे. चण्याच्या डाळीचे भजेसुद्धा तुम्ही सेम प्रोसेसने करू शकता. हे बघा, परत एकदा मी दुसरा भजा तुम्हाला तोडून दाखवला आहे. तर मस्त वाटला, इतका क्रिस्पी लागतो आणि आतून थोडासा नरम सॉफ्ट. तर नक्की ट्राय करा, मला तर खूप आवडलं. केचपसोबत गरमागरम चहासोबत नक्की याचा आस्वाद घ्या. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त रहा, मस्त रहा.